शिवसेना शहर शाखा व वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या वतीने गुणगौरव सोहळा संपन्न. नुकताच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाला. करिअर मार्गदर्शन शिबिर व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या गुणगौरव सोहळ्यासाठी विद्यार्थी व पालकांची उपस्थिती होती. हा गुणगौरव सोहळा अजय राजा हॉल, बस डेपो समोर, बदलापूर पश्चिम येथे संपन्न झाला. ह्या गुणगौरव सोहळ्याची सुरुवात सकाळी अकरा वाजेपासून झाली असून दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचे यासाठी योग्य मार्गदर्शक सुद्धा उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना योग्य रीतीने समजावून सांगितले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी माध्यमांशी संवाद साधला असता शिवसेना नेहमीच विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी कायम अग्रेसर असते आणि त्याच उद्देशाने ह्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. काय म्हणाले मान्यवर, चला तर मग पाहूया.
सोहळा पार पडतोय, काय अधिक माहिती द्याल? किती विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला?
आज आठशेच्या वर विद्यार्थ्यांची नावं आमच्याकडे आलेली आहेत आणि कमीत कमी तुम्ही सभागृहात बघाल तर आठशे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
संगीता दुर्गे यांनी देखील नाईन्टी फाय पर्सेंट मिळवलेले आहे.
शिवसेनेची ही परंपरा आहे. गेले पस्तीस ते चाळीस वर्षापासून सूरजजी गुरव जेव्हा शहरप्रमुख होते आणि त्या दिवसापासून आजपर्यंत जी परंपरा आहे ती कधीच खंडित झाली नाही. प्रत्येक वर्षी बदलापूर शहरातले जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार सोहळा आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि खरोखरच आज बदलापूरचे विद्यार्थी बघाल तर नव्याण्णव टक्केपर्यंत तर सत्त्याण्णव कमीत कमी पस्तीस विद्यार्थी हे या ठिकाणी गुणवंत यादीमध्ये आलेले आहेत. तसेच बारावीचे सुद्धा विद्यार्थी कमीत कमी नव्वद टक्केवर पंधरा विद्यार्थी आपल्या बदलापूर शहरातून आले आहेत. नक्कीच बदलापूर हे शैक्षणिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, क्रीडा क्षेत्रात नावाजलेलं शहर आहे.
वैष्णवी सुभाष पाटील यांनी पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळवले, ती देखील विजेते आहेत.
तर अशा या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्हाला सर्व लोकप्रतिनिधी आहे आणि ते काम आम्ही या ठिकाणी करत असतो. सर्व विद्यार्थ्यांना मी पुढील शिक्षणासाठी त्यांना शुभेच्छा देतो. नक्कीच हे सर्व विद्यार्थी चांगले अधिकारी या घडतील आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या विकास देशाचा विकास करत राहतील.
कितवं वर्ष आहे यंदाचं हे गुणगौरव सोहळ्याचं?
कमीत कमी पस्तीस वर्ष या वर्षी झालेले आहेत.
हं. अर्थात अ, शिवसेनेचे शहर प्रमुख आहात. येत्या काही काळामध्ये निवडणुका लागणार आहेत. यात सध्या काही महिन्यांपूर्वी अपक्ष निवडणूक लढवणारे शैलेश वडनेरे शिवसेनेत पक्षप्रवेश करणार अशा चर्चा सुरू आहे.
नारायण वैद्य यांनी देखील शहाण्णव टक्के मिळवले.
शहर प्रमुख म्हणून काय तुम्ही सांगाल?
नारायण वैद्य.
शैलेश वडनेरे रोज माझ्याबरोबर असतो, तुम्हाला समजेल लवकरच काय काय नाही.
म्हणून विचारलं दादा.
समीक्षा संतोष बोराडे चौऱ्याण्णव टक्के.
शैलेशजी वडनेरे हा हाडामाडाचा शिवसैनिक आहे आणि मला वाटतं त्याच्या मनामध्ये शिवसेना असेल म्हणून तुम्हाला तो असं सांगत असेल.
दादा, राष्ट्रवादीचे आशिष दामले यांनी देखील तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी समर्थन जाहीर केलं आहे. यावेळी शिवसेनेचा नगराध्यक्ष बसेल का?
आशिष दामले आणि मी एकत्र होऊन मी नगराध्यक्ष झालेलो आहे. बदलापूर शहराचा प्रत्येक राजकीय घटक आम्ही कधीच द्वेष ठेवून या बदलापूर शहरामध्ये राजकारण करत नाही. निवडणुका झाल्या की सर्व सर्वांना एकत्र घेऊन बदलापूर शहराचा विकास करत असतो. खुनशी राजकारण करणं हे वामन म्हात्रेच्या रक्तामध्ये नाही किंवा आमच्या कुठच्याही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या रक्तामध्ये नाही.
समीक्षा संतोष बोराडे पंच्याण्णव टक्के.
नक्कीच यावेळेस सुद्धा शिवसेनेची एक हाती सत्ता जी परंपरा आहे ती आम्ही टिकवणार आहोत.
म्हणजे महायुती होणार नाही का?
महायुती झाली नाही तरी शिवसेनेचाच नगराध्यक्ष या बदलापूर नगरपालिकेमध्ये असेल.
प्रतिनिधी दिव्या जाधव, Thalak varta, Badlapur.